आज शिक्षक समन्वय समितीच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आलेला होता. यामध्ये प्रामुख्यानं एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे सुप्रीम कोर्टाने टी ई टीच्या संदर्भात निकाल दिलेला आहे, त्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी. जो शिक्षकावर टी ई टी उत्तीर्ण होण्याचा जो अनिवार्य निकाल दिलेला आहे, निर्णय दिलेला आहे, तो अन्यायकारक आहे, अशी आमच्या सर्व शिक्षक बांधवांची भावना झालेली आहे. या निर्णयामुळं देशातील वीस लाख शिक्षक बाधित होत आहेत, राज्यातील दीड लाख शिक्षक बाधित होत आहेत. या व इतर मागण्यासाठी प्रचंड प्रमाणात मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून नांदेडमध्ये सुद्धा आपण आपण सर्वांनी पाहिलात, आपण त्याचं चित्रीकरणसुद्धा केलेलं आहे. याची तीव्रता किती शिक्षकामध्ये पसरलेली आहे, म्हणून या बाबतीमध्ये शासनाने लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घेऊन इतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबतीमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करावी, त्यानंतर शिक्षण सेवक योजना रद्द करावी आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा तो रद्द करण्यात यावा. या प्रकारच्या तेरा मागण्या आहेत. त्यामुळं हा या मोर्चाची तीव्रता लक्षात घेऊन शासन शासनाने निर्णय घ्यावा, अशा प्रकारची राज्यातील शिक्षक संघटनांच्या वतीनं आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.
आपण त्या संघटना आहेत त्याचं समर्थन करतायत.
नाही, तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी तसं करायला नको होतं. हा निर्णय सर्व शिक्षकांच्या अस्मितेचा, अस्तित्वाचा प्रश्न आहे. म्हणून जवळपास शिक्षक संघटना एक दोन तीन संघटना जर सोडल्या आपण पाहायला पाहतात सगळ्याच संघटना सोबत आहेत आणि हा निर्णय लागणं अपेक्षित आहे, जेणेकरून जी त्यात अटी आहेत, टी ई टी उत्तीर्ण झाल्याशिवाय तुम्हाला पदोन्नती नाही, त्यानंतर टी ई टी दोन प्रयत्नात जर उत्तीर्ण झाला नाही तर तुम्हाला शासन सक्तीनं सेवानिवृत्त करू शकतं, अशा प्रकारचे निर्णय आहेत. म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन हा लढा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व सर्वजण मिळून राज्यामध्ये हा लढा अत्यंत यशस्वीपणे सर्वत्र मोर्चे चांगले निघत आहेत. म्हणून एक दोन आमचे बांधव दोन तीन संघटना बाजूला गेले असतील, त्यांना आमचं आव्हान आहे, विनंती आहे, त्यांनी या मोर्चामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
आमची मागणी, सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे हे टी ई टी जे आहे ना, आम्हाला केलेलं आहे, टी ई टी ही आधी त्यांच्यावरती पुनर्याचिका इथून दाखल झाली पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तेरा दोन तेराच्या नंतर त्यांनी टी ई टी सक्तीचं केलेलं आहे. म्हणजे का त्याच्यानुसार का नाही, मग इथं सगळ्यांनाच त्यांनी सक्तीचं केलेलं आहे. टी ई टी अगोदर बंद झाली पाहिजे, कारण आम्ही एवढे तेरा तेरा चौदा चौदा वर्ष नोकरीमध्ये आहोत आणि परत आम्हाला आमची अभियोग्यता तुम्ही तपासून घेताय म्हणजे आमच्यावरती प्रश्नचिन्ह आहे ना आमच्या नॉलेजवरती, त्यामुळे हे अगोदर बंद करा. त्याचबरोबर संच मान्यतेमध्ये जे आहे आता सरांनी सांगितलं त्या पद्धतीने त्याच्यामध्येही काही त्रासदायक अटी आहेत, त्याही त्यांनी बंद केल्या पाहिजे. आणि बऱ्याचशा आमच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या जर स सर्वात महत्त्वाचं तर आमचं टी ई टीचं आहे या ठिकाणी, त्यामुळे आमचा सगळा मूकमोर्चा त्यासाठी जास्त आलेला आहे. आणि इथून पुढे आता हिवाळी अधिवेशनावरती एकदा धडकणार आम्ही, तिथं जर समजा आमचं मान्य नाही झालं तर आझाद मैदान जिंदाबाद. धन्यवाद.